नमस्कार, मी Vd Archana Inchekar जीवनशैलीतून योग या विषयासाठी आपल्यासमोर प्रस्तुत करत आहे काही महत्त्वाच्या माहितीच्या भागांना. पहिला भाग आपण पाहूया, फाउंडेशन ऑफ योगा. योगाभ्यासाकडे आज सगळं जग वळत आहे, किंबहुना आपल्यालाही याची चांगलीच आता महत्त्व प्रत्ययास येत आहे. आसनं, प्राणायाम, मेडिटेशन या सगळ्यांचा आपल्याला ओढाही असतो आणि उपयोग होतानाही दिसतो. परंतु या सर्वांच्याही आधी करण्यासारख्या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी, अत्यंत महत्त्वाच्या अशा पायऱ्या, पहिली आणि दुसरी पायरी यम आणि नियम हे योगशास्त्रासाठी आधी गरजेचं आहे हे आपणास माहिती आहे का? पतंजली योगसूत्रांमध्ये यम नियम तसंच हठयोग प्रदीपिका या योगाच्या ग्रंथामध्ये देखील आसनांच्या पूर्वी यम आणि नियमांचा सराव केला पाहिजे हे अत्यंत आवर्जून सांगितलेलं आहे. किंबहुना पतंजली म्हणतात की महाव्रत म्हणजे कोणत्याही काळात कोणत्याही वेळी ह्या ज्या सगळ्या व्यवहार्य गोष्टी आहेत यम आणि नियमात सांगितलेल्या, त्याचा अवलंब केला तरच पुढील योग हा यशस्वी होतो. कसं आपण पाहूयात, यम आणि नियम या शब्दामध्ये काय आहे सामावलेलं आपण पाहूयात. खरं बोलणं, चोरी न करणं, अतिरिक्त वस्तूंचा संग्रह न करणं, ब्रह्मचर्य आणि सगळ्यात महत्त्वाचं अहिंसा. अशा ह्या पाच यमांना जर नियमात जीवनामध्ये आपण सामावलं, स्वभावामध्ये अंगी बिंबवलं तरच आपल्या मनावरती संतुलन आणि आरोग्यदा आरोग्याचे परिणाम आपण अनुभवू शकतो. हे पाच यम सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य व अपरिग्रह या प्रकारे ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. योगाभ्यासापूर्वी खरंच ह्याची का आवश्यकता आहे? जसं प्रत्येक हायर सायन्स हे त्याच्या बेसिक फाउंडेशनवर परिणामदायक ठरतं, तसंच योगही शास्त्र आहे. योगाचा देखील अगदी सर्व पातळीवर, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक पातळीवर अधिकाधिक फायदा, लाभ हवा असेल तर हाच त्याचा पाया आवर्जून आपल्या सरावात आपण बिंबवला पाहिजे. खरं बोलणं हे शाळेचे पाठ वाटतात, आजच्या काळामध्ये अशक्य वाटतं, परंतु सत्य हे जर जीवनामध्ये अंगीकारलं तर त्याचा आपल्या मनस्वास्थ्यासाठी आणि पर्यायाने शारीरिक स्वास्थ्यासाठी अतिशय उपयोग होताना दिसतो. लाय डिटेक्टर टेस्ट आपल्या सर्वांनाच माहिती असेल की आपल्या मेंदूला, आपल्या मज्जातंतूंना, नर्वस सिस्टीमला आपण स्वतः खोटं